तो चलिए शुरू करते हैं।
जा टोकू बाळा, नको, तू तिथंच बरं आहे. आजी, तुम्ही बसा.
मावशांचा फोटो पाहिजे होता तू. कमी पडली.
A few moments later.
पहिलं पट्टीचं होतं ना, मग हे घात ते बनवलं. तो म्हणतो पॅन्ट आणली, मम्मीनं आणलं, पण सगळं घरातलं ते shirt.
A few moments later.
Hi ladies, say hi.
मामी, मामी, मध्ये येऊ नका. हा, तिकडून जावा. जावा असेल.
A few moments later.
Yes, हे बघ. बाई.
नाही नाही, ओवाळलं त्यांनी, जाऊ दे.
व्यवस्थित बसावं मला.
थांबा मी
गुरु सगळ्यांना घ्या.
कसं बसलं
काय लालच दिली? काय?
जेजुरी सम पुण्यक्षेत्र हा नाही धरणीवरी, अन तिथ नांदतो सदानंद हर उंच डोंगरी गडावरी. जेजुरीच्या खंडेराया जागराला या, येवाईच्या तू गणराया जागराला या. अहो पसरणीच्या भैरी देवा जागराला या. शिवाचा अवतार भारी, दूर करी दुःखे सारी. शिवाचा अवतार भारी, दूर करी दुःखे सारी. वेदना कुणाला सांगू, आलो या तुझ्या तारी. ये जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
जेजुरीच्या खंडेराया राहू दे तुझी माया, भंडारा लावून मी पडतो तुझ्या पाया. धन्य तुझी जेजुरी माझ्या असे अंतरी, भक्ताच्या पाठी उभा भोला शिव मल्हारी. चला घोड्यावरी जातो या बाजूच्या दारी, रुबाबात निघाला या देव माझा मल्हारी. भक्ताच्या पाठी उभा देव माझा मल्हारी, संकटात साथ सदा देव माझा मल्हारी. बम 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 भोले असा रौद्ररूपी मल्हारी, महाकाल नागधारी देव माझा मल्हारी. शिव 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 मल्हारी, दुम दुम जेजुरी, डम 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 भोलेनाथ भंडारी.
जेजुरीच्या खंडेराया जागराला या या. सोन्याची जेजुरी सोडून देव गेला बानूला भुलून, कुळ दैवता फुला महान, तळी भंडारा तो उधळून, पाच पायऱ्या त्या उचलून, देवा दर्शन घेतो जोडीन. ए जेजुरीच्या खंडेराया जागराला या या.
A few moments later.
दो छे का है ना? कौन सा है मेरा? दो छे का है. हाँ, दो छे, एक एक के अंदर एक. ये बीच में छे छे. ये बीच में डालना.
मला वाटलं इकडं.
वर्षा आली का?
नाही, वर्षा मावशी पण बोलली मला सांगायला. फोन करू का?
विचार का?
हा स्टार्टर.
ओ चावी.
हा येतो येतो येतो, थांब ना, आले मला आवाज येतो. ये.
मी नाही ओळखत त्याला.
मी नाही का मगाशी.
ए, हस ना.
तुझा पप्पा
मावशी कुठे गेली?
म्हणजे भरू.
ए पैलवान, ए तुझी इतकी रडायचे गाणे लावतात.
कोणतरी रडवल्यावर पण पाहिजे त्यांना, तेव्हा त्यांना पण वाटतं की
ए मावशी, जा झोपून घे, आराम कर. जा. तिने आणलं ATM card. ATM आणलं ना आपलं गावचं ATM मध्ये यायचं हिसाब करावा लागेल ना आपल्याला. कोणती बँक मला माहिती आहे, तुमचे पैसे कोणत्या बँकेत आहे, नवरा बायकोचे कोणत्या पटपटीत जातं, सगळं माहिती आहे मला.
हा, आता बरं वाटलं.
हा.
ते नको ते
2 hours.
तुला इथं डेकोरेशन करायचं, याच्यावर मेहंदी लावणार, बरोबर? चांगलं वाटेल ना?
हा, चांगलं.
आणि हा स्टूल त्या मेहंदीवाल्याला इथे बसायला द्यायचा, इथून असं शोधून टाकायचं. सिम्पल सोबर, बरोबर की नाही?
त्या लाईट आहेत ना, पूर्ण अशी लाईन लावू शकतो वरती.
मी इथे लावू घरात.
पूर्ण असं आणि दोन बंडल आहेत, पूर्ण अख्खा हॉल कव्हर होईल त्यांनी, माहितीये का?
चाललाय, यायचं नाही मग.
तो चाललाय.
चल.
राहू दे, घे, चल नाही.
ये हमारे दोस्त सस्ते मजदूर जो अभी काम कर रहे हैं. अच्छा.
कारण की कसं खायची गोष्टी, शेर
खायची गोष्ट आहे तर मग आपण थोडं बाहेर जाऊन पण खाल्लं पाहिजे.
हा, बाहेर जाऊन खाल्लं पाहिजे.
हा, खायची.
आता चाललोय ना आम्ही.
अरे, व्हाईट आहे ना साहिल तो व्हाईट.
चाललोय आता आम्ही.
हे असे भाऊ आहेत, बघा बघा तो
आता आम्ही काय घेणार?
अच्छा.
स्टार्टर घेणार, दोन टाइम स्टार्टर घेणार, कारण की लग्नाचं बाकी ना.
Oh my God.
वसुली करतो.
सिरियस कॉन्ट्रोवर्सी चल रही है इधर.
टायगर, हाय कर, टायगर, हाय कर, हाय कर.
आणि खास आम्हाला नवरी ज्यूस बनवून देते आता.
नवरीबाईचा चेहरा दाखवा.
हा, नवरीबाईचा चेहरा बघा, नवरीच्या चेहऱ्यावरची खुशी बघा, खुशी.
Some energy.
Yeah.
Bridesmaid. हे घे तनु, दुखू तुला.
Thank you.
Good boy, good boy. बादे आता, बादे.
आता तो तुला देणारच नाही, मग काय करशील?
देणार आहे.
मी पण गुड बॉय ना.
काय पण बॅड बॉईज आहे सगळे.
Very bad boy.
हे तो बिल टाकीन पूर्ण. चला, तिथे पण असतेच ना ज्यूस.
ई बापरे, किती साखर असते साई.
मामाचा पाय पाय आमचा. No no.
काय झालं याचं बघा.
काय चहा नका देऊ आम्हाला.
बरं झालं, तुझे पण सेन्सरच उडाले.
नाही नाही.
व्हिडिओ मध्ये आले का? हे टाक फोटो. हा, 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 हा.
अबे हमजा पिणार, तू थम्सअप पिणार, तो आम्हाला नको आहे.
थोडा पी ना तू, थोडा चहा पी ना.
थोडा पिणार नको थोडं.
ते काय दोन तीन लग्न करावं होता.
हा मग.
काय?
मग बोललं होतं.
त्याच्या आईने फोन केलता मग.
मी नाही बोलली काय, मी खरंच नाही त्याच्या
पण ना तुझी शूज साईडला कर. शूज साईडला कर तिथे.
This is not fair भाई.
काय?
पण ना ते जाऊ दे इथं सोडून.
आम्ही बिचारे बहीण भाऊ मजुरी करतो.
जा, ते शूज साईडला कर तिथे, जा.
50च्या पुढे काय?
ही ही
पण ना, ते ऐकत नाही, पण कोणी काम करत असेल ना, त्याला मदत करते हा स्वतः.
मया आहे त्याला, मया आहे त्याला.
मया
तुझ्यासारखं आहे का ते?
म्हणजे ना
या दोघांची मया आहे.
मया आहे. ते बघ, ते बघ.
नाही, नाही, म्हणजे असं ऐकणार नाही, पण जर कोण असेल ना, ते लगेच मदत करायला जाते. तेवढं चांगली गोष्ट आहे.
क्यूट आहे टुकू, क्यूट आहे.
डुंगू.
थांब, चालू ठेवा आता.
गुणाचं गुणाचं पोरग आहे माझं ते.
जाने दो.
काय डोंगाचं पोरगं?
गुणाचं.
अरे, ही काय बोलते, जूता चुराई नहीं मिलेगा.
तो क्या ही भाई.
डिसअपॉइंटिंग दीदी.
कुछ तो मिलेगा रे.
Very disappointing.
तो मैं क्या मांगू कैसे?
मेन माणूस.
आर्थिक नाही ना.
तुमको नहीं पता, वो ऐसा एक टांग पे सवार है.
व्हिडिओ चालू आहे.
चालू. उलटी साईड चालू करते. ए, जाऊ नको पिऊ. गब्बस तू.